बाबा तर ग बसा की आयला इथं लेवल माझी चुकली सगळी.
अरे सुकाईच्या इथं माझी लेवल बिघडायला लागली आणि तुला गेमच पडलंय वीर. हा
हम्म. आबा काय झाले म्हणायचं? उठा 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 जरा बघ. दुखायला लागलं काय छातीत?
होय,
मग डॉक्टरला बोलवू काय?
नको नको, त्या डॉक्टरचा काय मला गुण यायचा नाही.
बर
त्या शेरपा देवराजाला बोलवून आणजा.
बरोबर, मग त्याचा कोण येतोय तुम्हाला?
सांगितलंय तेवढं कर जा.
बरं बरं बरं, झोपा झोपा तुम्ही झोपा, व्यवस्थित झोपा, नाही तर मध्येच गचाकशीला. आणि रात्री सकाळपासून ती पेपर आल्यागत करायला लागले. आबा या लवकर या या या. काय झालं बघा, सकाळपासून जरा पेपर आल्यागतच करायला लागले आबा. बघा जरा काय झालं. आणलंय आणलंय बाबासने आणलंय, लय खोकरू नका.
सच्चा, तुझा आबा रात्री कुठे गेलत काय?
आता मला तर काय माहित, जातंय रात्रीचं कुठं कुठं तर बारा वाजता काय तर असतंय बघा त्याच.
सच्चा, काळजी करू नकोस, देवाला आहे.
हा काढा काढा तेवढं काढा, छातीच दाबा मला लय.
मला काय तर भलतच वाटतंय बर का, काळजी करू नकोस.
काढा काढा,
अरे काय बोललायस मी?
गप झोपा, काय नाही करत, मारू दे मार.
ए शांत बस तू. कोण आहेस? सांग कोण आहेस तू?
सांगा का मार खायचा आहे?
सांग कोण आहेस तू? सच्चा, माझ्या ध्यानात आले, तू काही काळजी करू नकोस.
हा बरोबर.
नदीवरच्या तिकाटण्यावर दामटा, अंड, दही, लिंबू, भात नेऊन ठेवायचा, जिरा राईस
हा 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 जरा राईस कोणाला ह्याच नाही का तुम्हाच नाही?
अरे सुकाईच्या सांगते ते ऐक की.
बरोबर.
आणि तीन वेळा अंगावरून उतरून मागं बघायचं नाही, सरळ पुढे जायचं आणि नदीच्या तिकाटण्यावर ठेवायचा.
हा
एवढं कर.
आणि बोललं तर चालतंय का जाताना?
हा, बोलायचं नाही.
बरोबर.
येऊ का म्या?
हा, पैसे बिशे काय नाही ना का?
हा, पैशाची काही गरज नाही.
फोन आहे. धन्यवाद.
हॅलो सच्चा, अरे कुठं आहेस?
हा बोल की गण्या. अरे घरातच आहे.
अरे कॉलेजला येणार आहेस का नाहीस?
अरे नाही कच्या ती का नाही आमचा आबा आहेत का नाही, तिला का सकाळपासून गपच झाले.
हा, कशाला रे?
काय कळना, अचानकच गप झाले.
बरं बरं, आलो आलो, थांब मग मी येतो तिकडं.
बरोबर. आणि मौन्याला पण सांग.
बरं बरं चालतंय, सांगतो त्याला, त्याला पण घेऊन येतो.
हा सांग सांग. हा चालतं.
हा चालतंय.
हा
काय का कुठं काय रडक्याला आवाज ना, माणसं दिसेना, काय झालं?
काय कळण झाले नेमकं काय झाले सच्च्याच्या.
सच्चा, ए सच्चा, अरे आम्ही आहे, बाहेर ये.
हा कोण रे? आलो आलो. काय रे मौन्या, अगं काय आणलंय साई?
अरे शितुंडे आहे ना का हे?
आई कशाला आणलंय सा?
अरे आबा कुठं आहे?
आबा झोपल्यात.
खायला का आबा झोपल्या ती म्हणला गचाकली ती.
अरे मला त्याचा फोन आला तसा एकदम एका एक गत झाल्यात म्हणून मी शितुंडी घेऊन आलो हे सगळं.
गावात नव्हतं तर घरात का भांडून आणले ती.
तुम्हाला का काय माणसाचा आकार आहे का? हा अजून आबा आमचं आहे आणि लागला हे करायला बी. अजून आज चार पाच वर्ष तर काय होईत नाही.
सच्चा, कोण आहेत रे ती?
हा अजून मौन्या आणि गण्या ती
कशाला आले?
ती शितोंडी घेऊन आली ती.
शितोडी घेऊन आले?
होय.
बोलू तेच नाही, बोलू सुकायची काय मला माराय बसलेत का काय? बोलू तेच नाही.
मौन्या आबा बोलवायला लागले.
ओय ए जातो बाबा बाबा आई घातली आता आबा कसं.
आबा आबा उठा. इकडं वरत तोंड कर, वरत इकडं वरत कळतं का? थोडं बघा, थांबा जरा. पाया पडा. येतो टाकून नदीवर. हा
हा हे जा, पण लक्षात आहे नका, बिन बोलता पुन्हा संकट माग बघायचं नाही.
बरं चालतं चालतं, येतो चालू.
हा नेऊन नदीच्या तिकाटण्यावर ठेवून ये जा.
हा
अय सच्चा, अरे कुठे निघालाय? अरे बोलला का माणसांच्या संग जरा बोलायचं नसलं तर सांग तसं. कामापुरतं येतोय तू तेवढा.
कायला का प्याला का बोलायचं नाही. आमच्या आबांचा उत्तार आहे, तेव्हा आलोय नदीवर टाकायला इकडे, तू मला बोलवायला लागलायस बी.
अरे उतारा बितारा तसलं काय नसतंय, त्या सगळ्या andhashraddha आहेत. चल आपण खाऊया ती.
आयला आता ही आबाचं उतरलं नाव का
चल उतारतंय सगळं, चल खाया आता सगळं.
खायचं रे?
पाय का
तू खातोस का बघतो बाबा आधी.
खातो.
मी पण खात. आबा झोपले वाटते निवांत.
सच्चा
हो
आला सुतारा टाकून?
होय होय आलो.
ती नव बोलला नाहीस नव्ह का कोणा संग?
नाही
अरे काय उतार टाकाय गेलतास का जेवाय गेलतास?
नाही नाही.
अरे गावभर
सच्चा
आबा आहे, आबा गावभर आबा.
काय?
काय म्हणते तब्येत आबा आता?
सच्चो, अरे आलो की.
नाही,
तर काय झालं रे आबासनी?
आम्हाला दृष्ट लागली होती.
होय.
आईला तरच तोंड लागा कुस्कारला की दिसते बघ आबाचं.
हाय पहिल्यापासून.
अरे सकाळीच्या कसलं कुस्कारल्या गत तोंड. आता जरा सच्चान उतारा टाकल्यावर जरा बरं वाटायला लागलंय.
होय सच्चा, उतार टाकला असेल.
होय होय, ती तिकडे गेली टाकायला, तिकडे दृष्ट लागली होती.
होय.
रात्रीच बारा वाजता काय करायचं तर काय माहिती.
होय.
काय तर गोलचल करत असणार आहे.
खरंच उतारा टाकलास?
नाही, कुठं गेली तेव्हा ती गेलेलं नाही कुठं.
बरं बरं चालतंय.
चला चला सांगतो बाहेर काय.
चला जाऊया सच्चा, चल.
जाऊ बाबा.
हॅलो होय रे, खरंच दृष्ट लागलेली बे.
कुठली दृष्टी लागलेली काय तर सांगते. आमचा आबा माहित नाही तुम्हाला.
आता आबा म्हणलं नाही तर अंगठा वगैरे ठेवून आला असेल.
होय.
अंगठा बिंगठा काय ठेवून आल्या नाही, गेलो आपला मस्तपैकी खाल्ला गरगरीत आलो आणि आता म्हणायला लागले बरं वाटायला लागले. काम करायचं नाही दुसरं काय नाही रे.
म्हणजे andhashraddhaच थोडक्यात.
andhashraddha म्हणजे बारकी andhashraddha तुम्हाला म्हटलेलं का नाही?
काय आबाला
आबा तापड्या पोड्याचंच आहे बघ तुझं.
चला भेटू परत मग. हा
बरं बरं चालतंय चालतंय, चला जाऊ काय मग.
बर बर चला बघतो आबाला मी आता.
जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा.
ते अंड्यागत घंटे का नाही ती पण वाजवा.
हा धन्यवाद.